ही संघटना आणि हा वसा अशी धारा व्रत तलवारीच्या धारदार पात्यावरुन चालणे, आणि हे कशासाठी? तर स्वतःच्या उत्थानासाठी, स्वतःच्या कुटुंबाच्या उत्थानासाठी, स्वतःच्या समाजासाठी, गरीब समाजासाठी, जो पिळला गेलेला समाज आहे त्याच्यासाठी, जो शोषित आहे समाज त्याच्यासाठी आहे. आणि म्हणून कुणाला जास्त नशा चढली असेल ना तर त्यांना सांगा नीट उतरवून घ्या, नाही तर आमच्याकडे फार चांगलं जालिम औषध आहे, आम्ही चांगलं उतरवतो आणि चांगल्या चांगल्यांना उतरवतो. गरीब बिचाऱ्या पासे पारधे समाजाला गेली एक वर्ष ना नादी लावलं, त्या समाजाचा एकही प्रश्न ज्यांनी संघटन केलं त्या हरामखोरांनी हा सोडला नाही. आणि मग त्यांच्यातल्या ज्या आपसातल्या मारामाऱ्या होतात, रात्री अपरात्री स्त्रिया माझ्या घरी येतात आणि आमच्या कुटुंबाच्या कलामध्ये जरा लक्ष घाला सांगतात. मग हे हरामखोर कार्यकर्ते, त्यांना संघटन संघटित करणारे कार्यकर्ते, त्यांच्या शाखा काढून त्यांच्याकडनं पैसे उकळून हे काय झाटो पडतात काय? लाज वाटत नाही हरामखोरांना?